नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या वाचन हा भाग निवडलेला आहे. याचं कारण असं आहे की बरेचसे विद्यार्थी वरच्या वर्गात असतात, परंतु त्यांना संख्या वाचनात अडचणी असतात. मग हा व्हिडिओ तसं तर सर्वांसाठी आहे. एक सोपी टेक्निक आपल्याला यामध्ये ऐकायला मिळणार आहे. ती कशी? कुठलीही संख्या वाचन करत असताना त्या संख्येला काही विशिष्ट घटकात पाडायचं आपण. की जी मोठी संख्या आहे, 5 अंकी आहे, 6 अंकी आहे, 7 अंकी आहे, 8 अंकी आहे, अशा संख्या वाचन करत असताना आपण नेमकं काय काळजी घेतली पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, मी एक टेबल तयार केलेला आहे. यामध्ये एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्जपर्यंत संख्या लिहिली. आता मी याच्यात कुठलीही संख्या लिहून टाकतो आणि ती संख्या काय तयार होते आपण बघूया. 4 5 7 0 2 3 8 9 4 6 2. चालेल. आता एक मोठी संख्या तयार झाली. किती अंकी संख्या तयार झाली ती आपण पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 अंकी संख्या तयार झाली. अबोबा, 11 अंकी संख्या अशी आपण पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं बा किती मोठी संख्या आहे, कशी असेल. त्यानंतर अजिबात ही संख्या वाचन करताना घाबरायचं नाही. दुसरी गोष्ट, इथं काय असतं की हे 3चा एक गट असतो, गट पडतात. एकक, दशक, शतक गट झाला, इथं कॉमा दिलेला असतो. हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, इथं कॉमा असतो. नंतर दोन दोनचे दोन दोनचे गट पडत चालतात. आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला, कुठलीही संख्या लेखन करताना शतकाच्या नंतर ही एक अंकी संख्या नसतेच. हजार समजा 11,000, 15,000, 18,000 ते दोन अंकी येतातच, पण 7,000 आलं तर 0 7 लिहायचं. आलं का लक्षात? 0 7 म्हणजे 7,000 होतं आणि हजारच्या नंतर लक्ष असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी काय होतं की ते योग्य होतं. ही एक गोष्ट लक्षात राहू द्यायची. आता आपण ही जी संख्या 11 अंकी लिहिलेली आहे आपण हिला वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हिला कसं वाचणार आहे मी, तर हे इथून एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज. बरं, आता एकक दशक, आता 5 दशक म्हणजे 50, 50 आणि 4, 4 एकक आहे 54. त्यानंतर शतक 7, 700, किती 700. त्यानंतर म्हणजे उजवीकडून संख्या वाचत यायचं, हजार, दस हजार. पहा दोन्हींच्या पाठीमागं उच्चार काय होतो, हजार, दस हजार, म्हणजे ह्या दोन्ही संख्या ह्या हजार आहेत. मी म्हटलं ना आता की 3 अंकी संख्या संपल्यानंतर ज्या संख्या आहेत त्या एकट्या लिहायच्या नाहीत.
ते एकट्याला जाऊच द्यायचं नाही. एकटा एक 9पर्यंतचा अंक आला तर त्याच्या पाठीमागे शून्य लावून द्यायचं. मग इथं काय झालेलं आहे की 20 आलेलं आहे. मग हे दोन्ही मिळून हजार आहेत, 20,754. आता आणखीन पुढे जाऊ, लक्ष दशलक्ष म्हणजे लक्ष दशलक्ष म्हणजे दोन्ही हे जे घर आहे तुम्ही सारख्या रंगात त्याच्यावर डिझाईन तयार केले मी एक आपल्याला समजण्यासाठी. ह्या दोन्ही संख्या ज्या आहेत या सुद्धा काय आहेत की दोन्हीला मिळून लक्ष 83 लक्ष, 83 लक्ष 20,754. बरं, लक्षच्या पुढं संख्या आहे कोटी दशकोटी, म्हणजे दोन्ही मिळून कोटी. आलं का लक्षात? दोन्ही मिळून कोटी, 49 कोटी 83 लक्ष. पहा, मी घराघरातला पाहिलं, हे घर कोणाचं आहे? कोटीचं घर आहे, हे ह्या घरात राहतात. समजा एखाद्या व्यक्तीचं घर असेल किंवा हे XYZ आडनावाच्या माणसाचं घर आहे, हे घर कोणाचं आहे म्हणलं की त्याचं म्हणतो. तसं हे घर कोटीचं आहे, हे घर लक्षांचं आहे, हे घर हजारांचं आहे, हे घर शतकाचं आहे, हे दशक एकक. आता कोटीच्याही पुढं अब्ज, 6 अब्ज, पण नुसतं 6 नाही, दशाब्ज आहे, म्हणजे हे सुद्धा एकटं नाही आलेलं. 26 अब्ज 49 कोटी 83 लक्ष. पहा, मी संख्येकडे बघायला वर कोणतं घर आहे पाहिलो, 26 अब्ज 49 कोटी 83 लक्ष 20,754 ही संख्या आहे. आता ही संख्या लेखन करत असताना आपण या बाजूने आपलं क्लिअर झालं हे किती आहे, अब्जपर्यंतचं घर आहे. मग 26 अब्ज, अब्ज अर्धा ब त्याला ज, 49 कोटी हे कोटीच्या घरातले आहेत, 49 कोटी 83 लक्ष, 83 लक्ष. आता पलीकडे न लिहिता मी काय करतो, इथं खाली लिहितो, 83 लक्ष 20,000, 20,000 हजार. पहा, 20ला मिळून हजार म्हणतोय, 49 कोटी म्हटलेलं आहे, 83 लक्ष म्हटलेलं आहे. आता शतक आहे, हा मात्र बिचारा एकटाच असतो, याला शे म्हणायला ह्याच्यासोबत कुणीही नसतं. 7 आहे, मग 700, सलाखाना 700, 754. पहा, 26 अब्ज 49 कोटी 83 लक्ष 20,754 अशा पद्धतीनं ही संख्या तयार झाली. पहा आपण कशी संख्या वाचन केलं. तर कुठलीही संख्या आल्यानंतर आता आपण इथं घर तयार केलेलं आहे म्हणून आपण इथून घरात पाहतोय.
ज्यावेळी अशा प्रकारचं घर नसतं, एकक दशक नसतात, आता प्रत्येक फक्त तुमच्यासमोर संख्या येते, त्यावेळी आपण कसं लिहायचं हे पाहूया. आता ही संख्या खाली आलेली आहे. आता हीच संख्या आपण या ठिकाणी काय करूया, वर लिहून पाहूया. एककाच्या घरात 3 आहेत, हे वरची संख्या संपली. आता इथं 3 एकक, 4 दशक, 5 शतक, 7 हजार, पुन्हा आहे दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 अंकी आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 अंकी संख्या आहे. आता ही संख्या अक्षरी लेखन करत असताना आता पहा एकक, दशक, शतक कितीशे आहेत? 500. 4 दशक म्हणजे 40, 40 आणि 3 43, 4 दशक 4 3 43, 543. आता हजार, 7543. परंतु इकडं मी म्हटलं ना हजार पासून पुढं संख्या ह्या एकट्या दुकट्या येत नाहीत, एकट्या आल्या तरी शून्य लिहायचं असतं तिथं. 27,000, कारण हजार दश हजार, संख्या वाचन पहा, हजार दश हजार म्हणजे 2 आणि 7 मिळून हजार आहेत. आलं का लक्षात? 2 आणि 7 म्हणजे 2 दशक 7 27 हजार, हे दोन्हीही हजार आहेत, यांचं जॉईंट अकाउंट, हे जोडी लक्ष दशलक्ष म्हटलं ना की 9 लक्ष आहे, 9 लक्ष आहे, परंतु 9च्या अगोदर 0 आहे, कारण काय पुढं संख्या कोटीची आहे, आणखीन स्थळ पुढं आहे, म्हणून 9 लक्ष. आता 0 9 काय आणि 9 काय, 9 लक्ष, त्यानंतर 0 कोटी आणि दशकोटी, हे दोन्ही मिळून कोटी आहेत, कोटी दशकोटी. आता इथं संख्या वाचन करताना आपण काय करायचं, ही संख्या आली, कॉमा दिलेला नाही, काही नाही, आपण काय करायचं, स्वल्पविराम दिलेला नसला, एकक दशक शतक हा कॉमा, हजार दश हजार, सुरुवातीला 3 संख्या शतक झाल्यानंतरचा एक गट, दशक पुन्हा हजारचा गट, त्यानंतरच्या दोन दोन दोनचे गट पुढे चालू ठेवायचे. आता पहा एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे हे हजार आहेत, लक्ष दशलक्ष हे लक्ष आहेत, हे हजार आहेत दोन्ही मिळून, हे लक्ष आहेत, कोटी दशकोटी हे कोटी आहेत. पहा इतकी सोपी, म्हणजे हे दोन्ही मिळून कोटी आहेत. 70 कोटी 9 लक्ष 27,543 अशा पद्धतीनं ही संख्या आहे. अक्षरी लेखन आपण करूया. 70 कोटी 9 लक्ष 9 लक्ष 9 लक्ष 27 हजार 27 हजार 27,000. आता मी खाली लिहितो, समोर तिकडं तेवढा हे होत नाही म्हणून 500 543 43 4.3 43 अशा पद्धतीने ही संख्या अक्षरी लेखन आपण केलेलं आहे. तर कुठलीही मोठी संख्या आली की सगळ्यात अगोदर एक शस्त्र घेऊन उभं राहायचं. ते शस्त्र ते काय आहे की एकक दशकाचं शस्त्र. त्या पद्धतीनं आपण आणखीन काही संख्या वाचन करूया. आता आपण काय करूया, हे संख्या वाचन कसं करायचं झालं. आता तुम्हाला एखाद्या ठिकाणी संख्या लेखन करायचे किंवा एखाद्या ठिकाणी तुमची परीक्षा चालू आहे, त्या पर्यवेक्षकांनी तुमची चाचणी पाहणाऱ्यांनी तुम्हाला संख्या लिहायला सांगितली, कोटीपासून संख्या सांगितली. आता उलट्या क्रमानं जायचे. समजा 1 कोटीमधली संख्या सांगितली की 7 कोटी, ठीक आहे, 7 कोटी, मग 0 7 लिहिलं काय आणि 7 कोटी लिहिलं काय, हां, 7 कोटी 5 लक्ष 0 5 लक्ष. मी म्हणलं ना तुम्हाला की 5 लक्ष आलं, 9 लक्षपर्यंत आलं की म्हणजे हजार असो, दश लक्ष असो, कोटी असो, या संख्या एक एक लिहायच्या नाही. 18,409. पहा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष 5 कोटी, हे 5 लक्ष आणि ही कोटी. मग 0 7 लिहिलं, हे 0 लिहिलं नाही लिहिलं तर काही फरक पडत नाही, परंतु आपल्याला सुरुवातीला, अगदी सुरुवातीला संख्येच्या डाव्या बाजूला 0 असेल तर त्या संख्येच्या लेखनात वाचनात काहीही फरक पडत नाही. नाही लिहित आपण, ठीक आहे. पहिला अंक जो असेल ते कोटीचा असो लक्षाचा असो. आता एखादी संख्या लक्षमधली असेल, 5वी 4थीचे विद्यार्थी आहेत त्यांना लक्षमधली संख्या लिहायची तर 6 लक्ष किंवा 18 लक्ष. आता 2 अंकी संख्या घेऊ आपण, 18,43,207. आता हे 0 7, कारण दशकाची जागा रिकामी राहिली. आता एक मोठी संख्या घेऊ, अब्जपर्यंतची संख्या आपण लेखन घेऊया. हे पहा, ही कसं आहे, एकक दशक शतक हजार दस हजार, 3 झाले, हजार दस हजार लक्ष दशलक्ष, 18,43,207 ही संख्या लेखन केलेलं आहे. आणखीन आपण आता मोठी संख्या घेऊया, अब्ज म्हणली 17 अब्ज किंवा 89 अब्ज, ठीक आहे, 89 अब्ज लक्षात घ्या, मी संख्या सांगतोय 89 अब्ज, तुम्ही लक्षात ठेवा मी काय संख्या सांगायला. 89 अब्ज 5,07,008. पहा संख्या 89 अब्ज 5,07,008. मी संख्या काय सांगितली लक्षात आहे तुमच्या, 89 अब्ज 5,07,008 ही संख्या लिहायची आहे. आता या संख्येत मध्ये मध्ये खूप ठिकाणी शून्य आहेत, संख्या लक्षात राहिल्या का विसरल्या? 89 अब्ज 5,07,008 ही संख्या आहे, आलं लक्षात? पहा 89 अब्ज 5 लक्ष म्हणलंय, मग कोटीन दशकोटीच्या घरात काही नाही म्हणजे शून्य द्यायचे.
लक्ष, लक्ष एकटा लिहायचं नाही, 0 5 लक्ष, कोटी, लक्षचे बी दोन घर आहेत, कोटीचे दोन घर आहेत, ज्याच्या त्याच्या घरातले माणसांच्या जागा ठेवून द्यायच्या, ते असो नसो. आलं लक्षात? 89 अब्ज 5 लक्ष 7,008 संख्या सांगितलेली होती आपण. आता हा हजार 10,000 म्हणजे 0 7 हे हजारचं घर आहे, 7,000 8, शतक नाही दशक नाही 8. पहा, ही संख्या अंकात लेखन केलेलं आहे. ही संख्या लेखन करतानाचं जे टेक्निक मी सांगितले ते टेक्निक लक्षात ठेवायचं, उलट्या क्रमाने जायचं. अब्ज, अब्जेच्या नंतर काय करायचं, कोटी, कोटीच्या नंतर लक्ष, लक्षच्या नंतर हजार, हजारच्या नंतर शतक, दशक, एकक, म्हणजे या क्रमानं संख्या वाचन करताना इकडून आणि लेखन करताना या दिशेनं. हे काय, एकक दशक शतक कॉमा हजार 10,000, हे लक्ष दशलक्ष, कोटी दशकोटी, अब्ज दश अब्ज, हे अब्जेचं घर, हे कोटीचं घर, हे लक्षांचं घर, हे हजारांचं घर, हे शतकाचं घर, हे दशकाचं घर, हे एककाचं घर. एक वेगळी पद्धत तुम्हाला मी सांगत आहे की म्हणजे आपल्याला संख्या लेखन करताना सुद्धा हे सगळं इमॅजिन करता आलं पाहिजे. किंवा आणखीन एक मी पद्धत सांगितली होती, ही पद्धत सांगायच्या अगोदर की तुम्हाला ते त्याचे डॉट देऊन हे करावं लागतं, म्हणजे अब्जेपर्यंत एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दश अब्ज, हे एवढ्या जागा आहेत, एवढे अंक लिहायचे तुम्हाला. मग ते काय करायचं, त्यापेक्षा हे एवढ्या जागा एक जर इकडे तिकडे झाली त्यापेक्षा हे बा या ठिकाणी सुद्धा 89 अब्ज 5 लक्ष 7,008 संख्या आहे. मग कोटीच्या घरात काही नाही, लक्ष 5 आहे, पुन्हा हजार 10,000 7,008, हे जागा टाकून लिहिलं. पण त्यापेक्षा आपण एक लक्षात ठेवायचं, अब्जेच्या संख्या आता सहसा कुठं लिहायचं तेवढंसं काम पडत नाही, परंतु कोटी दशकोटीपर्यंत संख्या लेखन वाचन बऱ्याच वेळी येतं, अब्जेच्या सोबत येतात. परंतु आपल्याला ज्यावेळी अंकात लिहिण्यासाठी सांगितलं जातं, कोटी सांगितलं की 1 9 पर्यंत संख्या सांगितल्या की 0 9 0 8 0 7 0 5 कोटी सांगितली. कोटीच्या नंतर जर तुम्हाला डायरेक्ट हजार सांगितलं तर लक्षाचे दोन घरं राखून ठेवायचे, लक्षाच्या घरात 2 शून्य देऊन ठेवायचे. त्यानंतर हजार सांगितलं नाही, डायरेक्ट शतक सांगितले, हजाराचे दोन घरं, हजार आणि 10,000चे 2 शून्य देऊन ठेवायचे. आता आणखीन संख्या आपण एक घेऊया, एक संख्या पहा, आता एक संख्या लिहायची 7,03,005. पहा, संख्या लिहायला सांगितले तुम्हाला. एखादा माणूस आला वर्गात किंवा तुम्हाला स्वतःला लिहायची आहे किंवा इमॅजिन करायचं आहे, संख्या लेखन आपल्याला येते का नाही. 7,03,005 ही संख्या लिहायची आहे. मी मनानं घेतली, मला जस्ट तुम्हाला शिकवताना सुचलेली आहे. 7,03,005. आता 7 0 7 कोटी 3005 आहे. लक्ष दशलक्षाचे घरं ठेवलेत आपण, हजार 0 3 हजार आणि शतक दशक 5, एकक दशक शतक हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. आता 0 7 काय आणि 7 काय, 7 कोटी. बरं, 0 7 नाही लिहायचं तुम्हाला, ठीक आहे, 7 कोटी 3005 कोटी झाले. मग दुसरं घर कोणाचं आहे? लक्षाचं. पण मी तुम्हाला लक्ष लिहा सांगितलेलं नाही, परंतु लक्ष असतंच. मग हजार, हजारसुद्धा एकटं नसतं. समजा 10,000, 11,000, 12,000 असतं तर तेवढं तेवढं लिहिलं असतं. परंतु 10च्या आत 1 2 3 4 5 6 7 8 9 जर आलं हजारामध्ये, लक्षामध्ये, तर तोपर्यंतच्या संख्या 7 आलं 0 7, 5 आलं 0 5 अशा पद्धतीने लिहायचं. तर 3000 आहे 0 3, हजार, 10,000. शतक काय असेल ते लिहावं लागतं. नाही नसले तर हजार आहे, शतकाचे स्थळ 0 ठेवून हे त्या ठिकाणी गुंतवून ठेवलंच पाहिजे. त्याची जागा रिकामी सोडून चालत नाही, नाहीतर संख्या बिघडते. दशकाची जागा आणि एककाची जागा. म्हणून ही सिक्वेन्स पाठ करा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं संख्या लेखन कधीही चुकणार नाही. अगदी मोजक्याच संख्या लिहिल्यात, मोजक्याच संख्या या व्हिडिओत आपण घेतल्यात, परंतु या संख्या हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, नुसता पाहू नका. पाहत असताना डोक्यात इमॅजिन करा की आपण संख्या स्वतः कशा लेखन करू शकतो. आणि मला निश्चित कॉमेंटमध्ये सांगा की ह्या व्हिडिओ पाहून तुम्हाला संख्या लेखन तुमचं सोपं झालं का नाही. मात्र त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहणे गरजेचं आहे. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.